सादर करीत आहोत गंधर्वसख्यम् एक सांगीतिक अनुराग.
मेघदूत. महाकवी कालिदासाचं एक अप्रतिम अजोड असं विरहकाव्य. जगातील अनेक रसिक कवी, लेखक, नाटककार यांना या खंडकाव्याने भुरळ पाडली नाही असं होणार नाही. कश्चित् कांता विरह गुरुणा स्वाधिकारात् प्रमत्तः शापेनास्तंगमित महिमा वर्षभोग्येण भर्तुः. आयामरज्जूमधून चित्रविचित्र पद्धतीने फेकला गेल्याने काव्य गंधर्व बऱ्याच प्रवासानंतर शेवटी एका रहस्यमयी आयामद्वाराने पृथ्वीवर प्रविष्ट झाला. हे आयामद्वार आहे महाभारतकालीन दंडकवनात असणाऱ्या अजंठा येथील एका गंधर्व गुंफेमधले. गुहा क्रमांक एकोणीसचे जे प्रवेशद्वार आहे तेच आहे या मृत्यूलोकावरील रहस्यमयी आयामद्वार. प्रविष्ट झाल्यानंतर प्रथम गंधर्वाने या पुण्यभूमीस प्रणाम केला आणि त्यानंतर स्वशक्तींच्या बळांवर त्याने जाणलं की सखीचा जन्म नेमका कुठे झालाय. त्यानंतर त्याची पावलं वळली ते लखलख चंदेरी तेजाच्या आणि कधीही न थांबणाऱ्या मुंबापुरीकडे.
लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, झळाळती मोती ज्योतिया, लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया. चला धरू रिंगण जुडी गुढी उंचावून, आकाशाच्या अंगणात नाचू करून झुन, नाचती चंद्र तारे वाजती पैंजण, झुन झुन झुम झुम हा हा, झुन झुन झुम झुम हा हा हा, लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया.
झळाळती कोटी ज्योतिया, लख लख चंदेरी तेजाची प्यारी दुनिया.
मध्ये असं कोणाला गाता येत नाही.
ओ एक मिनिट एक मिनिट, या फेस्टिवलचा आयोजक मी आहे, हा माझा शो आहे, तेव्हा मला ठरवू द्या काय करायचंय ते.
हा. बरं वागळे साहेब, तुम्हीच ठरवा.
हम्म अहो एकतर आधीच घोळ झालाय, शेवटच्या स्लॉटचा गायक तब्येत बरी नसल्याने आलेला नाहीये. त्यात दुसरं नाटक म्हणजे कॉलेज फेस्टिवलमध्ये संस्कृत गाणं नाही म्हणून स्पॉन्सर्स नाराज आहेत.
बरं, मी एक सुचवू का?
काहीच गरज नाहीये, मी निर्णय घेतलाय. सगळ्यांनी नीट ऐका. हा जो कोणी नवीन गायक आलाय त्याला मी गायची संधी देतोय, अँड that's final. कळलंय?
होय वागळे साहेब, तुम्ही म्हणाल तसं.
ठरलं तर मग. Thank God this fellow has come here.
हो महाराज, शेवटचा स्लॉट दिलाय तुम्हाला, तेव्हा थांबा थोडा वेळ. तिष्ठ अत्र.
हा हा दुर्वास ऋषींच्या शापानुसार सखीला तिच्या स्वरूपाचं विस्मरण होणार होतं, परंतु मृत्यूलोकात स्वदिव्य शक्तींसह अवतरलेल्या गंधर्वास मात्र ती ज्या स्वरूपात असेल त्या स्वरूपात आपण तिला ओळखूच याविषयी पूर्ण विश्वास होता.
हो महाराज, हरवलात कुठे? तुमची वेळ आली आहे. गच्छ मंचम प्रती.
भूरिशो धन्यवादः. कुत्र वास्यात् शांतमुखी शशिवदना मे सखी.
परिणयेव परिणयेव मेघानयेव परिणयेव मेघानयेव विहरेव आयुगं मन्यामहे मन्यामहे मन्यामहे. आ तुझे निहारू तेरा साथ पाऊ, तुझे निहारू तेरा साथ चाहूं, तुझे निहारू तेरा साथ पाऊ, तेरे बिन चैना कहाँ, आना पड़ा तेरे अंगना, आगतोऽस्म्यहं ते प्रांगणे, आगतोऽस्म्यहं ते प्रांगणे, न आसं विकल्पान्यतरे, आगतोऽस्म्यहं ते प्रांगणे. त्वदेव बलं लभेऽहं श्रियं, प्रेरणास्रोतोऽसि त्वं, त्वदेव मोदः. अजायत विवशता काच अपि विकल्पानि अग्रतो नासन्, अतो विचारय निश्चयं ते कारणेन सर्वम्. आगतोऽस्म्यहं ते प्रांगणे, आगतोऽस्म्यहम्, आगतोऽस्म्यहम्, आगतोऽस्म्यहं ते प्रांगणे, नासं विकल्पान्यतरे.
सुहावनी सी रात है, झूमर तारों ने।
सजाए है, सुहावनी सी रात है, झूमर तारों ने सजाए है. सुहावनी सी रात है, झूमर तारों ने सजाए है. चंदा में भी छाया कुछ अलग ही निखार है. नीले आसमां के तले, इस नीले आसमां के तले, जाने जाना वक्त थमा सा लगे. ओ जाने जिगर ओ मेरे, तेरे संग वक्त थमा ही रहे. खाऊया. अरे, दिसली का तुला तुझी सखी?
हो, ते बघ, तिथे बसली आहे तिच्या मैत्रिणींसोबत.
वाव, मग ते संस्कृत सुरू करायचं. मनोहरा सौ निशा भूषिता तारांगणैः, मनोहरा सौ निशा भूषिता तारांगणैः, मनोहरा सौ निशा भूषिता तारांगणैः, चंद्रमसौ भासते प्रभा नूतना च मोतनदायिनी. श्यामल व्योमतले, इह श्यामल व्योमतले, सखी है रंजय मां सखी है, इह श्यामल व्योमतले, सखी है रंजय मां सखी में. त्वय्येव मनोबद्धं त्वदर्थं मे पद्मस्फुरणं निर्मल्वले कोमल्वले हृदये च मे वह्निवसनम्.
वसंत फुले हृदयी सखे, चिंब मन हे तुझ्याच सवे, सण सोहळे तुझ्याच मुळे, सुरताल गीत जे भावे.
तुझं लाजण, तुझं सजन, तुझं रुसणी पुन्हा बोलणं,
बेचैन तुझ्या संदेशाने
माझ्या हृदया
प्राण घेईल. तुझी गाली गोल गाली अशी सजली, मनी भरली, गुलाबिया ओठावरी माझ्या नावाने ती उठली.
काव्याच्या संस्कृत आणि मराठी काव्यात.
आसमां था तेरा अब ज़मीं है तेरी, वाकिफ हो चुकी है जुबां भी तेरी। जो ना मिल पाया था वो भी करे है इंतजार तेरा। यूं तो मैं एक बागी बन के उड़ा था, कर फक्र खुद पर उड़ आ रहा है परिंदा तेरा। यूं तो मैं एक बागी बन के उड़ा था, कर फक्र खुद पर उड़ आ रहा है परिंदा तेरा।
क्षेमकुशलम् श्वेतवस्रावृत्ति त्वत्कृते पतित स्वर्गादहम्.
नाही कळलं. नीट सविस्तर सांगशील का?
तेवढा वेळ नाही, तू फक्त तुझे डोळे बंद कर.
काय?
होय, तुझ्या भ्रूमध्यावर माझ्या अंगठ्याचा स्पर्श झाला की तुला सगळं काही आठवेल.
अद्य तृतीयप्रहरापर्यन्तं आयास्यति वा?
यदिच्छसि तर्हि न गच्छामि एव.
विस्मृतिः अस्ति एता.
सखीच्या भ्रूमध्यावर गंधर्वाचा अंगुष्ठ स्पर्श झाल्यावर सखीला स्वस्वरूपाचे स्मरण झालं. गतजन्मीचा सहवास, शापवाणी, सखा सखीचं जीवापाड जपलेलं नातं सगळं स्पष्ट झालं.
हे काव्य सखी,
वद मे काव्यसखिन्.
स्मृतानि वा अस्माकं प्रेमचिह्नानि?
आम्, स्मृतानि एतानि सर्वाणि.
काही काळ या मृत्युलोकात घालवून पुन्हा नक्की येशील गंधर्व लोकात.
हो, नक्कीच. पण तोपर्यंत आपल्या दोघांनाही हा विरह सहन करावा लागणार. या स्मृतिचिन्हांनी मी काळ तर घालवेन, पण तुम्ही का केलं तसं? तुम्ही दुर्वास ऋषींच्या शापाला का भेदलात?
न जानामि अस्य परिणतिः किं भविष्यति, किं च उत्तराणां ऋणं शेषं, किं च भागधेयम् अग्रतो मे। परं द्रष्टुं त्वाम् एकवारं, स्प्रष्टुं त्वाम् एकवारम्, उद्दीपितुं स्मृतिकोशात् आगतोऽहम्।
दृढ सख्यम सर्वत्र भवतु सख्यमिदम्.
शांतिर्व सख्येन भवेत्, सुखसौख्यं सुचिरं च भवेत्. भारतवर्षे सदा भूयात् सख्यं संस्कृतिरक्षकं, सख्यं संस्कृतिरक्षकम्.